हॅलो, नमस्कार. आणि आज आम्ही आलेलो आहोत घनसोलीमध्ये एक mall आहे, खूप जणांना माहीत असेल. मी फर्स्ट टाईम आलेली आहे इथे आणि कृषिका झोपली होती म्हणून तिला तर काय पॉसिबल आहे, पण नेक्स्ट टाईम आम्ही नक्की घेऊन येऊ. आणि आता इथे व्ह्यू इतका छान आहे, सो मला असं वाटतं तुम्हाला दाखवावा. सो एक मिनिट, तुम्हाला मी दाखवते व्ह्यू. इतका इतका सुंदर आहे हा व्ह्यू आणि एकदम छान ग्रीनरी वगैरे आहे. सो महेश आणि आम्ही दोघंजणं आलेलो आहोत आणि खूप छान mall आहे. छोट्याशा क्लिप्स आहेत त्या पण मी ॲड करणार आहे, सो तेही कंटिन्यू करा, तेही बघा आणि तुम्हीही व्हिजिट करू शकता. घनसोली स्टेशनच्या एक्झॅक्टली समोरच आहे, रिलायन्स IT पार्कच्या इथे. सो नक्की व्हिजिट करा.
अशा प्रकारे आम्ही निघालो घरातून. ॲक्च्युली कृषिका झोपली होती, सो तिला तर काही घेऊन जाणं पॉसिबल नाही झालं, पण मग आम्ही दोघंजणच बाईकवर गेलो. वातावरण पावसाचं नव्हतं, सो मग आम्ही दोघंही बाईकवरच गेलो आणि जवळच होतं, फार फार तर 5 मिनटं लागली आम्हाला पोहोचायला आणि आम्ही फटाफट पोहोचून गेलो त्या ठिकाणी. सो मी थोड्याशा क्लिप्स काढल्या होत्या की बाईकवरून जाताना त्याच क्लिप्स या ॲड केलेल्या आहेत. आणि इथेच हा एक सर्व्हिस रोड आहे मधला, सो त्यातूनच एक्झॅक्टली समोरच आहे, स्टेशनच्या समोरच आहे mall आणि खूप छान आहे. आता जस्ट नवीनच झालेलं आहे, कारण मी प्रेग्नंट होती तेव्हा तर काम चालू होतं, आत्ता हे झालेलं आहे आणि जस्ट सगळ्या थोड्याफार गोष्टी चालू झालेल्या आहेत. सो आम्ही बेसमेंटला गाडी पार्क केली आणि लिफ्टची वेट करत होतो की कधी येईल आणि मग आम्ही जाऊ चेक करायला. सो कृषिका झाल्यानंतर तर फर्स्ट टाईमच असं आम्ही दोघंजणच बाहेर आलेलो आहोत कृषिकाला असं सोडून एवढा वेळ इन the sense थोडंसं काम होतं आमचं, त्याच्यामुळे पण आलो होतो. सो मग ते पण काम करून घेतलं आणि आलो बाहेरून पण, जे फिरून पण घेतलं. सो थोडीशी कॉमेडी चालू होती, थोडंसं स्वतःला बघण्यात व्यस्त होती. सो मग अशा प्रकारे आम्ही थोडीशी लिफ्टच्या पण घेतल्या आणि खूप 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 सुंदर असा होता. जस्ट थोडंसं तर काम बाकी आहे अजून, पण छान होतं. गेम झोन वगैरे छान. थोडीशी कृषिका मोठी झाली ना की नक्की या गेम झोनमध्ये तिला मी खेळवेल. छान असं होतं, मस्त मस्त, खूप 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 छान वाटलं. छान प्रकारे सगळेजण एन्जॉय करत होते आणि मस्त होतं, छान ॲम्बियन्स वगैरे आणि त्या प्रकारे त्यांनी सर्व सिस्टमॅटिक ठेवलं होतं, तेही खूप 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 सुंदर होतं. ऑफर चालू होत्या तिथे, सो छान वाटलं, बघितलं वगैरे सर्व. पण अजून कृषिका खूप छोटी आहे, सो ते तर काही पॉसिबल नाही झालं, बट जस्ट मी बघत होते की छान वाटत होतं हे सगळं गेम वगैरे. सो मग ह्या सर्व गोष्टी बघितल्या. तुम्हीही जर नवीन मुंबईमध्ये कुठे राहत असाल तर नक्की व्हिजिट करा या ठिकाणी. एक्झॅक्टली घनसोली स्टेशनच्याच बाहेरच आल्यावर तुम्हाला लगेच तो 2च मिनटाच्या चालण्याच्या अंतरावरच आहे आणि सर्वजण खूप मोठे मोठे लोकं पण एन्जॉय करत होते या ठिकाणी. आणि आता आलोच होतं, म्हटलं काहीतरी खाऊन जावं. सो मग सबवेला गेलो, तेही थोडंसं घेतलं खायला. ऑलरेडी आम्ही खाऊनच आलतो, पण म्हटलं आता आलो आहे तर मग थोडंफार खाऊयात.
सो मग आम्ही वेट करत होतो की कधी येईल आणि या प्रकारे पटापट पटापट जायचं पण होतं घरी. सो महेशने स्टार्ट केलं खाणं आणि आम्ही निघालो. सो मग आम्ही निघालो तो क्लिक महेश यांना बोलली की ओ माझे थोडेसे फोटोज व्हिडिओज काढा ना. मग त्यांनी थोडेसे व्हिडिओज वगैरे काढल्या आणि हे थोडंसं डिफरंट लुक टाईप आता चालू केलेलं आहे, तर छान वाटत होता हा ड्रेस. हा मी मिशोवरून घेतलेला होता. तुम्हालाही आवडला असेल तर मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल, नक्की बघा. आणि हे थोडं आमच्या साहेबांचाही व्हिडिओज काढले होते, खूप दिवसानंतर त्यांचेही काही फोटोज वगैरे काढले होते. आणि इतकं छान व्ह्यू होता बाहेर, मस्तच खूप सुंदर होता. आणि हे थोड्याशा क्लिप्स काढल्या <laughs> आणि मग आम्ही निघालो घरी यायसाठी, कारण हार्डली आम्ही 15 ते 20 मिनिटामध्येच घरी निघालो, कारण कृषिकाला सोडून आलो होतो म्हणून. आणि हे थोडंसं बेसमेंटला थोडंसं एक एरिया आहे क्लोथ झोन म्हणून, ते जस्ट आताच चालू झालेल्या आहेत गोष्टी, ते तर नंतर तर अजून अजून थोडंसं वाढेलच. पण इथे खूप छोट्या छोट्या गोष्टी ठेवल्या होत्या लहान बाळांच्या, प्लस क्लोथ्स वगैरे कपडे वगैरे होते. बट बापरे इतके एक्सपेन्सिव्ह होते. सो मग मी बघितलं प्राईस, बापरे म्हटलं लहान मुलांचे फक्त एक नॉर्मल अशी फ्रॉक 1900 रुपयाला होती. सो म्हटलं बापरे खूप एक्सपेन्सिव्ह आहे. सो मी जस्ट बघितलं कुठे काय काय कसं कसं आहे आणि छान वाटलं बघायसाठी, मस्त होतं सर्व गोष्टी, कपडेज वगैरे होते, छान ठेवले होते सगळे, एकदम असे एकदम ब्रँडेड कपडे होते. सो मग आम्ही थोडंफार बघितलं आणि मग निघालो, हटकेच होते एकदमच त्याच्यामुळे. सो मग आम्ही निघालो आणि महेश आम्हाला निघायची घाई होती आणि बेसमेंटला ॲक्च्युली बाईक होती. मग ते बोलले की मी बाईक घेऊन डायरेक्टली वर येतो, तू डायरेक्टली बाहेर ये रोडला. मग मी एकटीच निघाली आणि अशा प्रकारे एक्झिट झाली.
स्वामी समर्थ माऊली.
सो अशा प्रकारे आम्ही निघालो. सो महेश येत होते बाईक घेऊन.
तो हा असा मॉल आहे ओव्हरऑल आणि खूप खूप छान आहे आणि इतकं छान मी तुम्हाला बॅक कॅमेरानेही दाखवते.
सो इतका मोठा तर नाही आहे, बट हां थोडेसे फूड काउंटर आहेत, प्लस चहाचे वगैरे काउंटर्स आहेत आणि सिनेप्लेक्स म्हणून एक थिएटर आहे, प्लस थोडेसे ब्रँडेड कपडेज वगैरे आहेत. सो हे सर्व गोष्टी आहेत. जर तुम्हालाही व्हिजिट करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा या मॉलला. अत्यंत सुंदर असा मॉल आहे, शॉर्ट अँड स्वीट मॉल आहे. आणि महेश येत होते, मी वाट बघत होती. सो ते आले, मी क्लिप काढली.
ॲक्च्युली खूप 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 दिवसानंतर बाहेर आली होती. सो आणि मॉलमध्ये जवळजवळ मला 1.5-2 वर्ष झाले, कारण मी जानेवारीमध्ये मॉलमध्ये आली होती आणि आता आहे जुलै. सो हां, ओव्हरऑल 1.5 वर्ष झाले मी आलेली आणि खूप दिवसानंतर आल्यामुळे खूप छान वाटत होतं. थोडंसं बाहेर फिरलं की ना खूप छान वाटतं ओव्हरऑल आणि खूप छान एक्सपिरियन्स आहे. आणि नवीनच, जस्ट नवीनच ओपन झालेलं आहे घनसोलीचं मॉल. सो मग छान असं आहे ओव्हरऑल. सो तुम्हीही नक्की विजिट करू शकता, तुम्ही नक्की या. आणि खूप छान ॲम्बियन्स आहे, खूप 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 छान आहे. जेव्हा मी जॉबला यायची ना या साईडला, तेव्हा इथे थोडं काम चालू होतं, पण आता पूर्ण काम झालं आहे आणि खूप म्हणजे मस्त छान ॲम्बियन्स वगैरे खूप खूप छान आहे. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care, bye.